महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री व माजी खासदार यांची जाहीर सभा हदगाव हिमायतनगर विधानसभेची राजकीय वातावरण तापले असून आज महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ राज्याची माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण तसेच माजी खासदार सुभाष वानखडे यांच्या नेतृत्वात भव्य सभेचं आयोजन करण्यात आले होते या सभेला सामान्य माणसांचा भरभरून प्रतिसाद दिसून आला उद्याच्या या निवडणुकीमध्ये हदगाव्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम हे शंभर टक्के निवडून येणार आणि भरपूर मताधिक्यानं निवडून येणार हा विक्रमी विजय असेल ठाकरे गटाने उमेदवारी विकल्या नाही विकल्यात आणि मी ते सांगतो की आयोग जे काही यांच्या जे बॅगात तपासतायत ते यांना एवढं दुःख वाटते ठाकरेंना आणि ठाकरेंच्या पिल्ल्यांना मी आयोगाला विनंती करणार आहे की तुम्ही हे सभेला आल्यावर यांच्या बॅगा तपासू नका हे सभा करून जाता वेळेस तपासा कारण यांना बॅगा खाली करायचं माहीत नाही बॅगा भरायचं माहित आहे वंशावरचा विषय नाही हातगाव हिमायतनगर विधानसभा या मतदारसंघामध्ये कित्येक कि तुम्हाला वंश बुडालेला आहे लक्षात ठेवा काय आज कालपर्वा कोथळ्याला आत्महत्या झाली काय आज तामसा परिसरामध्ये जवळ तीन चार आत्महत्या झाल्या तुमच्या मटका तुमचा जुगार तुमची गुडगुडी त्या अवैध धंदे जे सुरू आहेत आज अनाथाई जे तरुण आहेत अवैध धंद्याच्या व्यसनाधीन चाललेले आहेत घरामध्ये पूर्ण भान होत आहेत घरामधली प्रॉपर्टी ओढल्याची मुलं विकत आहेत ही आम्हाला पाहायला मिळते अखेर आत्महत्या करावी लागते आंबळ्यामध्ये सुद्धा एका का। एका शेतकऱ्याच्या शेतकऱ्याने वीस क्लासन केलं होतं आजोब एक महिना दीड महिना तो नांदेडमध्ये अॅडमिट होता का होता तर फक्त आणि फक्त जुगारामुळे आणि या मटक्यामुळे लोकांची वंशावेळी वंश बुडालेत लोकांचे काय वंश बुडालेत लोकांचे यांना तो वंश नाहीच म्हणून सांगितलं की मी आणि आम्ही ते सांगतो की महाविकास आघाडीला आपल्याकडे काय आव्हान महाविकास आघाडीला काय आव्हान त्यांच्याकडे काहीच नाही आव्हान करायचं काय काय आव्हान करायचं त्यांना त्यांच्याकडे काहीच नाही आज किवलवाणी आहेत ते परेशान ते प्रभाव त्यांनी मान्य केलेला आहे आणि उद्या होणारच आहे त्यांचा प्रभाव आणि मतात इतक्यानं तुम्हाला तो प्रभाव ना भूतो ना भविष्य नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आघाडी महायुतीचा उमेदवार बाबूराव कदम के